जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नभी आनंदाने डोलते, हिंदवी स्वराज्याची पताका नभी आनंदाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. मी जिजाऊ बोलते, राजमाता बोलते, मी जिजाऊ बोलते, राजमाता बोलते. या मातीच्या कुशीतून स्वराज्य घडवणारी आई आज तुमच्याशी बोलते, आज तुमच्याशी बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला. आनंदाने दारोदार रांगोळ्या काढण्यात आली, तोरणं लावण्यात आली. तेव्हा आमचं नाव जिजा असं ठेवलं, तेव्हा आमचं नाव जिजा असं ठेवलं. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्याची आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्याची आरती. नमन माझे त्या जिजा मातेस, आज त्यांची जयंती, आज त्यांची जयंती. आईच्या इच्छे खातीर आम्ही सहा भाषा शिकलो, आईच्या इच्छे खातीर आम्ही सहा भाषा शिकलो. शिवाजी महाराज हे आमचे धाकट रत्न. आजची कठीण परिस्थितीला मात करून त्यांना आम्ही घडवलं. अंगणातली तुळस, गोट्यातली गाय, घरातली माय. अंगणातली तुळस, गोट्यातली गाय, घरातली माय. यांच्याकडे कोणी वाकडी नजर टाकली असेल तर त्यांची गय केली जाणार नाही. ही शिकवण आम्ही शिवाजी महाराजांना दिली. आम्ही पाहिलेले स्वराज्य स्वप्न ते पूर्ण केले. आम्ही पाहिलेले स्वराज्य स्वप्न ते पूर्ण केले. त्यांच्याविषयी बोलत असताना, एक राजा होता शिवाजी, भीती नव्हती जगाची. एक राजा होता शिवाजी, भीती नव्हती जगाची. पर्वा नव्हती परिणामाची. साथ होती आई भवानीची व जिजामाताची. साथ होती आई भवानीची,
साथ होती आई भवानीची व जिजामाताची.
मुहूर्त वेळ रोवली गेली स्वराज्याची, मुहूर्त वेळ रोवली गेली स्वराज्याची. जाता जाता एवढेच म्हणेन की तो आला नव्हता त्याला आणला गेला, तो आला नव्हता त्याला आणला गेला, तो मेला नव्हता त्याला मारला गेला. 35,000 फोकाण माझ्या राजाने एकटा फोडला होता. म्हणूनच म्हणतात, जय शिव जिजाऊ, जय शिवराय, जय स्वराज्य. धन्यवाद.